कोळगाव तालुका श्रीगोंदा येथील कोळाईदेवी मंदिराजवळ महिलांकरिता जॉगिंग ट्रॅक झालेला आहे, पण सापडत नाही. चोरी गेलेला जॉगिंग ट्रॅक सापडल्यास त्वरित कळविण्यात यावे अशा आशयाचा मेसेज सोशल मीडियावर गेल्या काही दिवसांपासून फिरत होता. खरे तर कोळगावमध्ये महिलांसाठी जॉगिंग ट्रॅक झाल्याची कधीच वाच्यता झाली नव्हती किंवा मंदिर परिसरात अशी पाटी लावलेली सुद्धा कोणी पाहिली नव्हती. याचेच ग्रामस्थांना विशेष वाटत होते. या दिवशी गावात चर्चा झडत होत्या. वास्तविक पाहता कोळाईदेवी मंदिराकडे जाणारा कॉन्क्रीटचा रोड हा दोन टप्प्यांमध्ये झाल्याची माहिती मिळाली. या रोडमुळे निश्चितच मंदिरावर जाण्यासाठी चारचाकी वाहने घेऊन जाणे सोयीस्कर झाले, पण हाच रोड जॉगिंग ट्रॅक आहे हे मात्र सोशल मीडियावर मेसेज व्हायरल होईपर्यंत गावातील एकाही व्यक्ती महिलेला आजपर्यंत माहीत नव्हते. खरे तर गावातील अनेक महिलांना जॉगिंग ट्रॅक काय असतो हेच माहीत नाही. याच कॉन्क्रीट रोडसाठी महिला जॉगिंग ट्रॅकचा निधी वळविला असल्याची माहिती सरपंच यांनी दिली.
हे ग्रामपंचायतच्या माध्यमातून जे काही आपण पैसे वितरित केलेले आहेत त्याच्यामध्ये अं, ग्रामपंचायतला त्या ठिकाणी आरोपीच्या पिंजरा उभा केलेला आहे. वीस हजार तुमच्यावर जास्त त्याच्यावर आरोप केलेला आहे. याबद्दल आपल्याला काही सांगायचं बा?
श्री कोळाई देवी ही कोळगाव गावा गावचं ग्रामदैवत आहे आणि ग्रामदैवताला जाण्यासाठी महिला जातात, पुरुष पण जातात. आपण निधी टाकत असताना रस्ता मोठा होता, वेगवेगळ्या हेडमधून निधी टाकलाय. पंधरा वित्त आयोगमधून महिलांसाठी जो निधी असतो तर हा आराखडा तेवीस चोवीसचा आराखडा माझ्या आधीच झालेला आहे. त्यामध्ये कोळाई देवीकडे महिलांसाठी जॉगिंग ट्रॅक बनवणे हा हेड होतं आणि त्याच्यामधून कॉन्क्रीट रोड म्हणजे कॉन्क्रीटचा जो जॉगिंग ट्रॅक आहे तो त्या ठिकाणी बनवलेला आहे.
याचं आपण एस्टिमेट काय झालं आणि याला मंजुरी कधी मिळाली, काय साल सांगता येईल का?
आता तेवीस चोवीसचा निधी आहे तर त्याच्यामध्ये तीन लाख एकोणसाठ हजार रुपये त्या ठिकाणी जॉगिंग ट्रॅकसाठी होते आणि ते चार सहा चोवीसला काम त्या त्याचं पूर्ण झालेलं आहे.
त्या काळामध्ये आपल्याकडे काय जबाबदारी आहे?
चार सहा चोवीसला मी सरपंच होतो ना.
नाही, आपण आपण आता बोलता बोलता सांगितलं की त्या काळामध्ये ती मागच्या ग्रामपंचायत काळात ते आराखडा मंजूर झालेला आहे.
आराखडा तेवीस चोवीसला आराखडा मंजूर झालाय आणि काम पूर्ण चोवीसला झालं.
हा. म्हणजे मागच्या सरकारच्या काळात, मागच्या ग्रामपंचायतच्या काळात ते काम अं, मंजूर झालं, आराखडा तयार केला आणि नंतर ते काम मंजूर करा, ते मंजूर करून ते काम पूर्ण तुमच्या कारकिर्दीत झालेलं आहे.
आराखडा होता, घेतलं होतं आपल्या काळात झालं.
यामुळे ज्याच्या नजरेला जसे वाटेल तसे पाहावे, रस्ता वाटेल तर रस्ता, अन्यथा जॉगिंग ट्रॅकच. S twenty four मराठीसाठी रवींद्र लगड, श्रीगोंदा.